नमस्कार मित्रांनो, Mudyacha Bola या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. ranjit nimbalkar sir प्रकरणाला आता दोन महिने उलटले आहेत, मात्र आतापर्यंत देखील ranjit nimbalkar सरांबद्दल सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात चर्चा पाहायला मिळते. खरं तर एखाद्या आमदाराला, एखाद्या खासदाराला लाजवेल अशा प्रकारे ranjit nimbalkar सरांचे लाखो चाहते हे पाहायला मिळतील. nimbalkar sir यांच्याबद्दल सोशल मीडियावरती अनेक लोक अनेक गोष्टी सर्च करत असतात, त्यातून अनेक व्हिडिओ देखील व्हायरल होताना आपल्याला पाहायला मिळतात. असाच ranjit nimbalkar सरांच्या ऑफिशियल इंस्टाग्राम पेजवरून एक व्हिडिओ त्यांचा जोरदार व्हायरल होतो आहे. या व्हिडिओमध्ये ranjit nimbalkar sir हे बैलगाडा शर्यत मालकांना आणि बैलगाडा प्रेमींना एक महत्त्वाचा संदेश देऊ पाहत आहेत. अठरा सेकंदाच्या या व्हिडिओमधून ranjit nimbalkar सरांनी अत्यंत महत्त्वपूर्ण असा संदेश दिला आहे. नेमका तो व्हिडिओ आहे तरी काय हे आपण बघणार आहोत. त्या अगोदर चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ranjit nimbalkar sir त्यांच्या एका मित्राला प्रश्न विचारतात की बैलगाडा क्षेत्र हे नेमकं कसं आहे, आणि त्याविषयी त्यांचा मित्र उत्तर देतो की आपल्याला वाटतं तेवढं हे सोपं नाही. मी माझा कामधंदा व्यवसाय करून बैलगाडा क्षेत्रात उतरलो आहे.
मित्रांनो बघा, सर्वांना वाटतं की बैलगाडी क्षेत्रात आल्यानंतर मोहिल शेठ सारखं व्हावं, पण मोहिल शेठ तुम्हाला पण माहितीये बैलगाडी क्षेत्र कसं आहे, सांगा बरं.
कसं आहे रणजित शेठ, बैलगाडी क्षेत्र दिसतं तेवढं सोपं नाहीये. हे व्यवसाय बघत बघत बैलगाडी क्षेत्र करावं.
संदेश देऊ पाहत आहेत की बैलगाडा क्षेत्र हे वाटतं तेवढं सोपं नाही. त्यामुळे ranjit nimbalkar सरांच्या या संदेशाविषयी आपल्याला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्यामुळे बैलगाडा क्षेत्रातील एक मोठं नाव ranjit nimbalkar sir हे आता आपल्यातून गेले आहेत. मात्र त्यांच्या जुन्या आठवणींना, जुन्या व्हिडिओंना आपण अशा प्रकारे सोशल मीडियावरती आपल्यापर्यंत पोहोचत राहू. त्यामुळे बैलगाडा क्षेत्राला आणि प्रेमींना ranjit nimbalkar सरांचा हा एक महत्त्वपूर्ण सल्ला आहे. ranjit nimbalkar सरांच्या या सल्ल्याविषयी आपल्याला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मनपूर्वक धन्यवाद.